तर मंडळी, आता घरचे मालक गुवाहाटीला जाणार आहेत कामाख्या देवीच्या दर्शनाला. त्यांचे भाऊ भाऊ आणि ते जाणार आहेत दोघं. तर दहा बारा दिवसाचा प्रवास आहे, देवदेव करून घरी यायला. तर म्हणलं चला, तर म्हणलं आता त्यांच्यासोबत ते उद्या पहाटे तीनला गाडी आपल्या परभणीहून. तर त्यासाठी आम्ही आता दोन दिवसापासून आमची तयारी चालू आहे सोबत देण्यासाठी. तर पहा, तिळाचे लाडू केलेले आहेत आणि याच्यात शेंगदाण्याचे पण लाडू आहेत. उपवासासाठी म्हणा, ट्रेनमध्ये बसल्या बसल्या म्हणा, तर हे लाडू केलेले आहेत. आणि कृष्ण हरी मंडळी, चला तर आज व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली. आता सध्या मेथीची भाजी खूप आहे बाजारात, मेथीचा सीझन आहे. तर आमच्या खेडेगावात नका दररोज दारावर ताजी ताजी भाजी अशी विकायला येते. तर पहा, तर स- दिवसभर भाजी काढली की दिवस मग आता दारावर येते. तर आम्ही काय केलं, ताजी ताजी भाजी घेतलेली मस्त. आणि चला म्हणलं आज आपण भाजी पराठे असं काही बनवतो. तर म्हणलं चला आज ह्याची मस्तपैकी मेथीचे थेपले बनवू. तर ह्या रात्री ताजी भाजी आली ते अशी त्याची पानं पानं निवडलेली आहेत. तर पहा, मी काय केले, ह्या दोन जुड्या घेतलेले आहेत आणि याची अशी पानं पानं निवडले. कारण मेथीचे थेपले करायचे म्हणले ना तर अशी पानं पानं लागतात, काड्या नाही जमत. काड्या जमतात पण कसं जर काड्या घेतल्या ना तर मग आपण मेथीचे थेपले पातळ असतात आणि लाटताना मग ते मेथीचे थेपले असे चिरतात, तुटतात, त्यामुळे काड्या नाही घ्यायच्या. तर ह्या पायी पानं पानं निवडलेली आहेत. चला तर ह्याला मस्तपैकी स्वच्छपैकी धुवून निथळायला ठेवायच्या अगोदर. पहा मंडळी, मस्तपैकी ही मेथीची पानं छान धुवून अशी निथळायला ठेवलेली. या पात्याला चांगली थोडीशी निथळू द्यायची. आणि काय करायचं, निथळल्यानंतर हे पान आहेत ना, तर मी अशी बारीक कट करून घेणार आहे. तर पहा असे बारीक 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 निथळल्याच्या नंतर हे पहा अशा पद्धतीनं मी पूर्ण हे मेथीची पानं अशी कट करून घेतलेली. पायाचा दगडी खलबत्त्यामध्ये असा ठस ठस ठेसून हा ठेसा घ्यायचा भरड भरड कुटून. तर हे नाही का मंडळी, तर मी नेमकेच शेंगदाण्याची चटणी केलेली दगडी खलबत्त्यातली. तर ही शेंगदाण्याच्या कुटाचा याला लागलेला आहे, त्यामुळे खलबत्ता मी धुतलेला नाही. तर आता हे ठेसून घेऊ तर चांगला. मी थोडंसं जिरं पण घालणार आहे. पाहता हे झाले कुटून. तर हे पहा असं भरड भरड असं कुठाचं जास्त बारीक पण नाही. तर आता हे काय करायचं, मी या मेथीच्या भाजीमध्ये घालून देणार. याच्यात भरपूर अशी कोथिंबीर पण बारीक कट करून घातलेली. त्यात ओवा, धना पावडर आणि हळद घालायची.
लाल तिखट. तर कसं आहे, आता आपण ठेसा पण टाकलेले आणि तिखट पण टाकालो, तर ठेसानं कसं खमंग आणि टेस्टी असे थालीपीठ होतात आणि मऊ असे सॉफ्ट राहतात, म्हणून ठेसा पण वापरायचा. लाल तिखट टाकायचं. तर नाही का मंडळी, आपण ठेसा पण टाकलेले आणि लाल तिखट पण वापरायलो. ठेसा म्हणजे ठेशाने काय होतं तर थेपले मस्त खमंग चविष्ट लसण जिरे आणि हिरवी मिरचीनं आणखीन थेपल्याला चव येते, चविष्ट होतात, म्हणून आपण हिरवी मिरची पण वापरलेले. आणि लाल तिखट पण टाकायचं, तर हे चवीनुसार घालायचं. तर हे लाल दिसतं पण जास्त तिखट नसतं, त्यानं थोडंसं आपल्या आपल्या चवीनुसार घालायचं अंदाजाने. पांढरे तीळ पण टाकणार आहे. तर याच्यात लसणासोबत तुम्ही अद्रक पण टाकू शकता. तर मी टाकले ना, माझ्याकडून राहून गेलेले, पण अद्रक पण चव वाढते. आणि याच्यात थोडेसे तीळ घालायचे, तर हे पोहे खायचे चांगले. दोन ते तीन चमचे मी याच्यात तीळ घातलेले आहेत, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. याच्यामध्ये असेल तर कसुरी मेथी घालायची. आता माझ्याकडं कसुरी मेथी नसल्यामुळे मी काही नाही, मी कोथिंबीर भरपूर घातलेली आणि कसुरी मेथी घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. अद्रक राहून गेलो होतं तर अद्रक पण याच्यात टाकलं ठेसून. काय करायचं, पीठ घालायच्या अगोदर मी काय करणार आहे, पूर्ण असं चांगलं खसखस मळून करून घेणार आहे एक जीव असं. तर पाय एकसारखं मिक्स करून घेतलं. आणि कुठल्या बी पालेभाज्याला नाही का अंगचं पाणी असतं, तर ह्या पाय मिक्स केल्यानंतर असं मस्त हे झालेलं आहे, अंगचं पाणी सुटलेले. तर आता याच्यात मी काय करणार आहे, थोडंसं दोन चमचे तेल घालणार आहे. बस, पुन्हा हे मिक्स करून घेणार चांगलं. कोणी कोणी काय करतं, हे मेथीची भाजी आहे ना, पानं पानं काढलेली अगोदर आपण फोडणी कशी देतो तशी भाजी चांगली उकडून शिजवून घेतात आणि नंतर त्याचं सामान कालवतात. पण मी तसं न करता मी अशा कच्च्या भाजीमध्येच पूर्ण सामान मसाला मिक्स करून मग त्याचा गोळा तयार करते, पीठ मिक्स करून. त्या पा झालं मस्तपैकी तयार. आता पहा हे बेसन पीठ आहे चांगलं अर्धी वाटी. तर ह्या पाही बेसन पीठ घातलेले, ज्या वाटीनं बेसन पीठ घातलं ना त्या त्याच वाटीनं पहा गव्हाचं पीठ घातलेले. वाटी हे दोन वाट्या, तीन वाट्या. तर समजा मी काय केलेलं आहे, तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेले आणि एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले. तर पहा मी चार वाट्या गव्हाचं पीठ झाले पूर्ण आणि अर्धी वाटी बेसन पीठ झालेले. तर कारण मला कसं भरपूर थेपले करायचे ते, तर पहा छानपैकी. आणि भाजी पण भरपूर आहे ना, त्यामुळे पीठ पण थोडंसं जास्त लागणार. आता मी मोजून मापून घेत नाही, असंच घेते, छान जमतात. पण चला मला आज तुमच्याशी शेअर करायचं, मला थोडंसं मोजून मापूनच घ्यावं. तर आता चार वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले. तर आता ह्याला चांगलं मिक्स करून मी याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करणार आहे. त्यात काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, एकदाच पाणी नाही घालायचं, कारण हे थोडासा घट्ट गोळा मळायचा, जास्त आपण चपाती लाटतो असा गोळा नाही मळायचा.
तर चला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून याचा घट्ट गोळा तयार करायचा. पहा मंडळी, असा मस्तपैकी गोळा झालेला, बिलकुल मी तेल लावलेलं नाही, काही नाही. हे पहा, तर छानपैकी असा घट्ट गोळा झालेला आहे. तर आता ह्याला काय करायचंय, पंधरा ते वीस मिनिटं हे असा मुराला ठेवायचा आणि याच्यावर काय करायचं, चांगला दहा पंधरा वीस मिनिटं ठेवायचा झाकण आणि भिजल्याच्या नंतर मग याचे पहा झालं, हे एक अर्धा तास झाला, हे भिजला मस्तपैकी गोळा. पहा एक अर्धा तास झाला, हे मस्तपैकी भिजलेला आहे गोळा. तर आता याचे काय करायचे, असे एवढाले एवढाले असे गोळे करायचे आणि मस्तपैकी असे पातळ लाटून घ्यायचे एकसारखे. तर मी तांदळाची पिठी घेतलेली आहे लावायला, कारण तांदळाच्या पिठीनं चिटकत नाहीत म्हणून ही पिठी घेतलेली. तर पहा असं करून असे पातळ लाटायचे. तर पहा असे पातळ लाटायचे असे, आणि गोल आकार दिसला तर डब्याच्या झाकणानं गोल करून घ्यायचं, पण पहा असे एकदम पातळ असे. तर असे मी अगोदर करून घेणार आहे आणि नंतर भाजणार आहे. बघा मंडळी, मी अशा चांगल्या दहा बारा लाटलेल्या आहेत ही. तर आता दिवस मावळलेला आहे, सहा वाजलेले, सहा साडेसहा. तर चला म्हणून आता मी वाटले तेवढा मी काय करणार आहे, आता अगोदर भाजून घेणार आहे. मी मस्त लाकडाचे शेगडे पेटवलेले आणि मी आता हे जे लाटलेले आहेत ना हे दहा बारा, तर ह्या भाषा तर मी ते भाजून घेणार आहे. तोपर्यंत इकडं पोरगी सुनबाई बाकीच्या लाटून गेली, तोपर्यंत मी म्हणलं चला वरचीवर भाजून घ्यायच्या. तर आता आता तवा ठेवलेला, तवा गरम होऊ द्यायच्या आणि पटापट भाजायच्या. तिकडं तिचं करणं चालू, मी तिकडं भाजून घेते. चला तर तवा मस्त गरम झालेला आहे. अशी मस्त सगळीकडून अशी भाजून घ्यायची. आणि पहा लाकडी शेगडीवर चुलीवर ते थेपले काही, थालपीठ काही, धपाटे काही कसे वेगवेगळ्या चवीला लागतात मस्तपैकी. बघा सगळीकडून भाजलेले.
इकडं.
तर पहा, हे अशा प्रकारे सगळे भाजायचे. सगळे कोण असून अशी फिरून फिरून भाजायचे, म्हणजे छानपैकी भाजून निघतात. चला तुम्ही आता अशा पद्धतीने पूर्ण भाजून घेणार आहे थेपले. आणि आता एकदम असे पातळ केलेले आहेत पहा एकदम. पहा मंडळी, झाले आपले थेपले तयार. खूप सारे थेपले झाले ते एक, एक जुडी मेथीपासून. पहा भरपूर असे थेपले झालेले आहेत. आम्ही काय मोजलेले नाहीत काय नाहीत, एक जुडी मेथीपासून आणि टेस्टी असे झालेले आहेत. तर पहा खूप सारे ना असे असे पातळ केलेले आहेत. तर पहा आता ह्या पहा एकदम असे झालेत मस्त. प्रवासामध्ये चार पाच दिवस तर कमीत कमी टिकतील, तसं तर नऊ दहा दिवस टिकतात प्रवासामध्ये. तर पहा असे एकदम असे मऊ झालेले आहेत. हे पहा मस्त एक सात आठ दिवस तर आरामशीर टिकत असतील हे तर प्रवासामध्ये. आणि नाही का खरं तर हे प्रवासासाठीच केलेले थेपले आहेत, कारण घरचे मालक जाणार आहेत देवाला, देवाला म्हणजे गुवाहाटीला जाणार आहेत त्यांचे भाऊ आणि ते दोघे जण. तर त्यासाठी मी प्रवासामध्ये त्यांना आता त्यांना चांगले आठ दहा दिवस लागतात, तर म्हणलं चला प्रवासामध्ये कमीत कमी तीन चार दिवस तर टिकतील, म्हणून मी थेपले भरपूर सारे केलेले आहेत. तर कसे वाटले आमचे थेप थेपले करण्याची पद्धत, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या का नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तर मंडळी आता घरचे मालक गुवाहाटीला जाणार आहेत कामाख्या देवीच्या दर्शनाला. त्यांचे भाऊ भाऊ आणि ते जाणार आहेत दोघं. तर दहा बारा दिवसाचा प्रवास आहे, देवदेव करून घरी यायला. तर म्हणलं चला तर म्हणलं आता त्यांच्यासोबत ते उद्या पहाटे तीनला गाडी आपल्या परभणीहून. तर त्यासाठी आम्ही आता दोन दिवसापासून आमची तयारी चालू आहे सोबत देण्यासाठी. तर पहा तिळाचे लाडू केलेले आहेत आणि याच्यात शेंगदाण्याचे पण लाडू आहेत. उपवासासाठी म्हणा, ट्रेनमध्ये बसल्या बसल्या म्हणा, तर हे लाडू केलेले आहेत. आणि याच्यामध्ये पहा ठेसा आपला चांगला शेंगदाण्याचे कुटे वगैरे टाकून ठेसा बनवलेला आहे. हे उपवासाची शेंगदाण्याची चटणी आणि हे आपली लसूण टाकून केलेली शेंगदाणा शेंगदाण्याची चटणी हे पण दिलेले. आणि इकडं पहा हे वांग वांग मोकळं केलेलं, हे म्हणजे बिलकुल पाणी नाही, असे तेलात तळून केलेलं. हे दोन तीन दिवस चार दिवस राहील तरी खराब होत नाही. म्हणजे वांग्याची भाजी पण केलेली आहे सोबत, हे पराठे पण केलेले आहेत. कारण एक दिवस कसे बी ट्रेनमध्ये आता थंडीचे दिवस आहेत ना, चालतात. हे पराठे केलेले आहेत. आणि नंतर हे तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, हे थेपले केलेले आहेत, खूप सारे थेपले केलेले आहेत, कारण दोघं तिघ जण सोबत आहेत तर मिळून मिसळून खातात. तर हे थेपले केलेत. आणि हे पालकपुऱ्या केलेले आहेत. हे पहा, हे पालकपुऱ्या केलेले आहेत केलेले आहेत. आणि ट्रेनमध्ये बसल्या बसल्या टाइमपास म्हणून आपले खारेमुरे पुन्हा हे फुटाणे घेतलेले आहेत. आणि इकडं पहा सोबत अ, अशी चिवड्याची दोन पाकिट घेतलेले आहेत. हे पहा. आणि इथं हे चिवड्याच्या उपवासासाठी हे घेतले आहेत पुड्या. आणि सोबत म्हणलं तिथं समजा आता कुठं कसं जेवण वेळेवर भेटतं नाही भेटतं कुठं म्हणून हे सारं नाही का आम्ही आता हे पराठे भाजी हे सगळं आम्ही असं थंड करायला ठेवलं. थंडी पण खूप आहे. असं पेपरवर चांगलं व्यवस्थित थंड झालं आणि म्हणलं चला आता बॅगेत सगळी पॅकिंग करायच्या अगोदर अं, तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. आणि आता कपड्याची याची पॅकिंग आम्ही सगळे कॅरी बॅगमध्ये घालून ठेवले, पण आता बॅगी भरायचं राहिले. तर चला म्हणलं आता कपड्याची पॅकिंग आणि सोबत अं, हे खाण्यापिण्याच्या वस्तूची पॅकिंग करायची. तर म्हणलं चला त्या अगोदर थोडंसं तुमच्याशी शेअर करावं आणि नंतर पॅकिंगला सुरुवात करावी. इकडं पाहता कपड्याची पॅकिंग. आता थंडीचे दिवस खूप आहेत ना, तर अं, हातात पायात सॉक्स पाहिजेच आणि रुमाल. आणि तिकडं आम्ही मागं बालाजीकडे गेलो होतो ना, तर तिथं लुंगी असल्याशिवाय दर्शन घेऊ देत नाहीत. त्यामुळे चला म्हणलं असावी सोबत. तर आम्ही मागं बालाजीला गेलो तेव्हा तिकडून अशा लुंगी आणल्या होत्या आणि हे पण सोबत.